वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कोणतंही शुभ कार्य आपल्याला करायचं असेल तर आपण सर्वात प्रथमतः कोणाची स्थापना करतो? गणपती बाप्पाची. नमन कोणाचं केलं जातं तर गणपती बाप्पांचंच केलं जातं. का? कारण आपलं कोणतंही शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पाडावं असं वाटत असेल तर सर्वात प्रथमतः आपणाला काय करावं लागतं तर गणपती बाप्पांची स्थापना करावी लागते. गणपती बाप्पांनाच नमन करावं लागतं. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी नावाचा अगाध असा ग्रंथ समाजाच्या समोर ठेवला, त्यांच्या सर्वांच्या कल्याणार्थ तो ग्रंथ त्या ठिकाणी ठेवला. त्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीची सुरुवात करत असताना कोणाचं नमन केलंय? ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्य आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. म्हणजे ज्ञानोबारायांनी सुद्धा ज्ञानेश्वरीची सुरुवात करत असताना सगळ्यात प्रथमतः गणपती बाप्पांना नमन केलंय. म्हणजे कोणतंही शुभ कार्य करायचं असेल तर सगळ्यात प्रथमतः आपणाला गणपती बाप्पांची आराधना, पूजा, नमन करावं लागते. कारण सुख प्राप्त करून देणारी आणि दुःखाचं हरण करणारी देवता कोणती असेल तर ती गणपती बाप्पा आहे महाराज. किंवा गणपती या शब्दाचा अर्थ फार सुंदर आहे. गण अधिक पती. गण म्हणजे समुदाय आणि पती म्हणजे मालक. समुदायाचा जो मालक आहे त्याला खऱ्या अर्थाने गणपती असं म्हणतात. किंवा गणपती गणपती म्हणजे नेमकं काय तर ज्याचं स्मरण केल्यानंतर बुद्धीला मिळते गती, ज्याचं स्मरण केल्यानंतर बुद्धीला मिळते गती, शुद्ध सात्विक होते मती, देवगण राक्षसगण मनुष्यगण या सर्वांचा जो आहे अधिपती त्याला म्हणतात खऱ्या अर्थाने गणपती. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो हो. किंवा आपण रोज आरती म्हणतो, काय म्हणतो आरती? सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. हो, सुख करता आणि दुःख हरता. सुख करता म्हणजे काय? सुखाची प्राप्ती करून देणारे दैवत म्हणजे गणपती बाप्पा. पुढचं वाक्य काय आहे? दुःख हरता. दुःख हरता म्हणजे काय? दुःखाचं हरण करणारे देवता म्हणजे गणपती बाप्पा. त्याच्या पुढचं वाक्य काय अरे बाळा? सुख करता दुःख हरता, त्याच्या पुढं काय आहे? आ वार्ता विघ्नाची. आता याचा काय अर्थ लावायचा? वार्ता विघ्नाची म्हणजे काय? विघ्नाची वार्ता देणारा, याचा सरळ अर्थ आहे. मग आता कळेल का कोणी गणपती बाप्पाची भक्ती? कधी कधी वाक्याची संगती लावायची जर असेल तर कधी कधी शब्द सोडावे लागतात किंवा शब्द घ्यावे पण लागतात. आता मी तुम्हाला एक वाक्य सांगतो, त्याची संगती तुम्ही लावा म्हणजे आरतीचा अर्थ आपल्याला कळेल. वानरास पुच्छ तीन, हत्तीस दंत सहा, बायकोस लुगडे नाही, घोड्यास शिंगे पहा. लावा या वाक्याची संगती. वानरास पुच्छ तीन, याचा सरळ अर्थ सांगतो. वानरास पुच्छ तीन, वानराला तीन शेपटी का? नाही. बरं, हत्तीस दंत सहा, हत्तीला सहा दाते का? बरं, बायकोस लुगडे नाही, मग ती काय बारदाना गुंडाळी ती का? बरं, घोड्यास शिंगे पहा, घोड्याला शिंग आहे का? मग आता याची संगती कशी लावणार? आता त्याचे रीत सांगून जातो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. वानरास पुच्छ तीन हे वाक्य आहे. मग आता आपल्याला ही वाक्याची संगती लावायची आहे. मी अगोदर काय सांगितलं, वाक्याची संगती जर लावायची असेल तर कधी कधी शब्द सोडावा लागतो किंवा कधी कधी शब्द घ्यावा लागतो, तेव्हा त्या वाक्याची संगती लागल्या जाते. मग आता वानरास पुच्छ तीन हे वाक्य आहे. मग आता आपल्याला वाक्य रचना पूर्ण करायची आहे, तर मग कशी कराल? वानराला काय आहे बोला? आता हे काय गाथ्यातलंय का? वानराला काय आहे? शेपटी आहे. मग वानरास पुच्छ स्वल्प विराम. झाली ना वाक्याची रचना पूर्ण? वाक्य पूर्ण झालं का? हा, वानरास पुच्छ म्हणजे वानराला शेपटी आहे. त्याच्या पुढचा कोणता शब्द होता? तीन शब्द. आता हा तीन शब्द फेकून द्यायचा का? नाही. त्याच्या पुढचं वाक्य काय होतं? हत्तीस दंत सहा, हत्तीला सहा दात नाहीये. मग हा तीन शब्द काय करायचा? त्या वाक्यामध्ये ऍड करायचा. मग काय झालं वाक्य? तीन हत्तीस दंत सहा. फाईव्ह जी आहे का? तीन हत्तीचे दात किती झाले? बेत्रिक सहा. लागली संगती या वाक्याची. आता खालचं तुम्ही सोडवा. खालचं वाक्य काय आहे? बायकोस लुगडे नाही, घोड्यास शिंगे पहा. आता रीत तुम्हाला सांगितली, आता पुढचं वाक्य तुम्ही सोडवा. लावा डोकं. हे बघा, कीर्तन. कीर्तन म्हणजे काय? वक्ता आणि श्रोता या दोघांचा संवाद, याचं नाव आहे कीर्तन. तुम्ही बोलायचं, मी बोलायचं, तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून करायचं, त्याला म्हणतात कीर्तन. मग खालच्या वाक्याची संगती तुम्ही लावा. चालवा थोडं डोकं. वरची रीत मी तुम्हाला सांगितली, तशीच रीत खाली वापरा. बायकोस लुगडे नाही, घोड्यास शिंगे पहा.
तुम्ही म्हणाल तुम्हाला सांगायला आणलंय ना, मग तुम्ही सांगा. सांगतो मग आता काय. बायकोस लुगडे स्वल्पविराम. बायकोला कशाची गरज आहे? लुगडे म्हणजे साडीची गरज आहे. बरं, नाही हा शब्द पुढच्या वाक्यात ऍड करा. नाही घोड्याचं शिंगे पहा. घोड्याला शिंग आहे का? सुटलं ना, मग काय पाहता? म्हणजे मी हे कशासाठी सांगितलं की वाक्याची संगती लावायची जर असेल तर त्याच्यासाठी कधी कधी शब्द सोडावे लागतात किंवा कधी कधी शब्द घ्यावे लागतात. मग आरती काय आहे? सुख करता म्हणजे सुख प्राप्त करून देणारा, दुःख हरता म्हणजे दुःखाचं हरण करणारा, आणि वार्ता विघ्नाची नुरवी म्हणजे विघ्नाची वार्ता उरू न देणारा. पुढे काय आहे मग? पूर्वी प्रेम कृपा जयाची, प्रेम पुरवणारा ज्याची कृपा आहे तो म्हणजे गणपती बाप्पा. असं हे आपल्या जीवनातलं अतिशय महत्त्वाचं दैवत आहे. आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त करून देणारं आणि दुःखाचं हरण करणारं दैवत कोणतं असेल तर ते म्हणजे गणपती बाप्पा आहे.